अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेधार्थ चिकोडी येथे त्यांच्या फोटोला चपलाचा हार घालून निषेध. गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेमध्ये बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेणे आजकाल फॅशन झाले आहे असे वक्तव्य करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधानाचा अपमान केला आहे. या वक्तव्याचा जाहीर निषेध करून अमित शहा यांनी देशातील जनतेची माफी मागावी व गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा. गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा संपूर्ण देशभर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. संसदेबाहेर तसेच महाराष्ट्रासह अनेक राज्या राज्याबाहेर तसेच महाराष्ट्रासह अनेक राज्यातील सभागृहामध्ये या घटनेचा निषेध नोंदविला जात आहे. भारतीय राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत असून अमृत महोत्सवी वर्ष सुरू झाले आहे. याबाबत संसदेच्या दोन्ही सभागृहात संविधानावर गौरवार्थ चर्चा सुरू असताना देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेमध्ये बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करीत आंबेडकर यांचे नाव घेणे ही फॅशन झाली आहे असे अवमानजनक वक्तव्य केले. भारतीय संविधानाचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मानवतेचे पुजारी होते, ज्यांनी या देशासाठी जनतेला राज्यसभेच्या माध्यमातून हक्क आणि अधिकार मिळवून दिला. हजारो वर्षे माणुसकीहीन जीवन जगण्याच्या कोट्यावधी जनतेला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला. तसेच जगातील सर्वश्रेष्ठ अशी राज्यघटना देऊन देशात संसदीय लोकशाही पद्धत राबवून देश एकसंगाम एकसंघपणे ठेवण्याचे महान कार्य केले आहे. अशा महामानवाच्या प्रती प्रत्येक भारतीयांनी नतमस्तक झाले पाहिजे. परंतु देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलताना आंबेडकर आंबेडकर असे नाव घेणे ही आजकाल फॅशन झाली आहे. जर इतका वेळ जर इतका वेळ देवाचा जप केला तर स्वर्गात सात जन्मजागा मिळेल असे वक्तव्य करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला आहे. हे वक्तव्य निंदनीय व निषेधार्ह आहे. अमित शहा यांची गृहमंत्री पदावरून हकालपट्टी करा अशी मागणीचे निवेदन चिकोडीचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी advocate Sudarshan Tamanwar, advocate Niranjan Kamble, doctor Vikram Shingade, Ashok Bhandkar, Arjun Mane, Sanjay Bhosale, Vinod Chitale, Vidyadhar Chitale, Baburao Ghatti, Raghu Sanandi आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी डॉक्टर विक्रम शिंगाडे, बेडकिहाळ.